मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील रातोरात महाराष्ट्रातील मराठा समाजाचे मसीहा म्हणून पुढे आले. सुरुवातीला शांततापूर्ण वातावरणात सुरू असणारे आंदोलन पोलिसांच्या लाठी हल्ल्याने आक्रमक झाले आणि पुढे ते पूर्ण राज्यभर पसरले. सुरुवातीला लोकांनी लोकवर्गणी काढून या आंदोलनाला पाठिंबा दिला, पण जसजशी लोकसभा निवडणूक जवळ येऊ लागली तशी मनोज जरांगे पाटलांनी सत्ताधारी म्हणजेच भाजप आणि प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांच्यावर जातीवाचक टीकाटिप्पणी करायला सुरुवात केली. ज्या टीकाटिप्पणीचे उत्तर देताना भाजप स्वतःच अडकत गेली आणि याचा फायदा विरोधी पक्षांना म्हणजेच पर्यायाने महाविकास आघाडीला झाला. काही लोकांनी याच्यामागे शरद पवारच आहेत असा नेहमीचा सूर आवळला, ज्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीच्या निकालात सुद्धा आला. महाविकास आघाडीच्या यशात मराठा मतांचा मोठा वाटा असल्याचे सुद्धा बोलले जात आहे. पण आता आपण बघणार आहोत असाच प्रभाव जरांगे पाटील महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत टाकतील काय? सध्याची मनोज जरांगे पाटील यांची भूमिका जर बघितली तर त्यांनी परवाचे उपोषण स्थगित करून महाराष्ट्र दौरा करणार असल्याचं जाहीर केले आहे. त्यानंतर ते महाराष्ट्रात कुठे आणि किती जागा लढणार याची घोषणा करणार आहेत असे जाहीर केले आहे. याआधी त्यांनी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचे उमेदवार उभे करावेत अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र संभाजीनगरच्या सभेत झालेल्या मारहाणीनंतर समाजात फूट पडू नये म्हणून त्यांनी निवडणुकीत तटस्थ राहण्याची भूमिका जाहीर केली. मात्र त्यांनी कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराज आणि सातारामध्ये छत्रपती उदयनराजे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. मात्र निवडणुकीत त्यांनी छुप्या पद्धतीने शरद पवार गट आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे काम केल्याचा आरोप होत आहे. निवडणुकीतील विजयानंतर बीड लोकसभेचे विद्यमान खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी घेतलेली त्यांची भेट समाजात चर्चेचे विषय ठरली, ज्यामुळे समाजात त्यांच्या भूमिकेबद्दल संशय निर्माण झाला असल्याचे बोलले जात आहे. तसेच जरांगे पाटील यांनी सरसकट मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण दिले पाहिजे याला सगळ्यांचीच संमती आहे असं नसल्याने त्यांना फक्त विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात स्वतःचे उपद्रव मूल्य सिद्ध करता आले आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्रातील सभांना गर्दी होत असली तरी जरांगे पाटलांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाहीये. जरांगे पाटील यांचे वलय कमी होत आहे का? सध्या समाज माध्यमातून होणाऱ्या चर्चा जर बारकाईने पाहिल्या तर मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल असंतोष वाढत आहे. त्यांनी यावेळी घेतलेली माघार ही राजकीय चाल असल्याबद्दल चर्चा सुरू आहे. ते पुन्हा एकदा महायुतीच्या विरोधात राजकारण करत आहेत. त्याचवेळी महाविकास आघाडीचे नेते सुद्धा सत्तेत आल्यावर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याबाबत कोणतेही ठोस आश्वासन देत नसल्याने आणि तरीही जरांगे पाटील फक्त सत्ताधारी भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करत आहेत. त्यात भाजपकडून मुलींना मोफत शिक्षण आणि महामंडळाच्या माध्यमातून तरुणांना मिळणारा अर्थसहाय्य याचं केलेले मार्केटिंग यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील धार कमी होत आहे. त्याचवेळी मराठा तरुणांनी सोलापूर जिल्हा पोलीस भरतीत ई डब्ल्यू एसमधून फॉर्म न भरल्याने दहापैकी नऊ जागा या मुस्लिम समाजातील तरुणांना गेल्याने मराठा तरुणांना ओबीसीपेक्षा ई डब्ल्यू एस जास्त सोयीस्कर असल्याचं मत बनत आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचे वलय कमी होताना दिसत आहे. लोकसभेतील जरांगे पाटील यांची भूमिका संशयास्पद असल्याची चर्चा सुद्धा जोर धरू लागली आहे. त्यातच त्यांच्या सभांवर होणारा मोठा खर्च, रोड शो सध्या लोकांच्या नजरेत येत आहे. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेत जरांगे पाटील चालतील काय? यावर तुमचं मत काय आहे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच राजकीय आणि सामाजिक घडामोडींच्या विश्लेषणात्मक मांडणीसाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.